सुधीर पारवे माजी आमदार उमरेड विधानसभा क्षेत्र यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनिरुद्ध चचाणे यांच्या समावेत दोनशे कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्यात आला असून मौजा मांडवा लभान तालुका भिवापूर येथील तीस कार्यकर्त्यांचा भाजपा प्रवेश कार्यक्रम संपन्न झाला आहे. वीस तारखेला दुपारी एक वाजता भारतीय जनता पार्टी उमरेड शहर व भिवापूर तालुका यांच्या वतीने नरेंद्र मोदी प्रधानमंत्री भारत सरकार, नितीन गडकरी केंद्रीय मंत्री भारत सरकार, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री maharashtra राज्य, चंद्रशेखर बावनकुळे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी maharashtra प्रदेश, सुधाकर कोहळे अध्यक्ष भाजपा Nagpur ग्रामीण यांच्या कार्यावर विश्वास ठेवून सुधीर पारवे माजी आमदार उमरेड यांच्या नेतृत्वात अनिरुद्ध चचाणे यांच्या समावेत दोनशे कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला. तसेच मौजा मांडवा लभाण भिवापूर येथील तीस कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षात उमरेड येथे प्रवेश केला गेला. सुधाकर कोहळे अध्यक्ष भाजपा Nagpur ग्रामीण यांनी अनिरुद्ध चचाणे यांच्या महामंत्री भाजपा कामगार आघाडी Nagpur ग्रामीण या पदावर नियुक्ती केली. उमरेड शहरातील व भिवापूर तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सदर पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. अनिरुद्ध चचाणे यांच्या पक्षात प्रवेश झाल्याने नक्कीच पक्षाला याचा मोठा लाभ होईल असे मत माजी नगरसेवक सतीश चौधरी यांनी व्यक्त केले. चचाणे हे चौधरींचे निकटवर्तीय मानले जातात.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.